हा जावा, हा जावा, टाकतो, ढकलतो युट्यूबला. हा, अरे टाकतो युट्यूबला. हा हा, बोला तुम्ही, बोला, बिंदास बोला. हा, काही नाही, आम्ही तेवढंच करणार. आम्ही तुमची इज्जत केली, आम्ही तुमची इज्जत केली. आम्ही शिवी नाही घातली. शिवी चढली ना, चढलो जेव्हा गाडीत तेव्हा तुम्ही घातली, आम्ही नाही घातली. सगळे ऐकले ते, सगळ्यांनी ऐकले कोणी शिवी पहिली दिली. पोलीसवाले पण होते तिथं. हा, सगळं, हा, सगळं ऐकलंय पोलीसवाल्यांनी, सांगू नका. लेडीज आहे म्हणून मी काही बोललो नाही तुम्हाला. हा हा, ते बघ, ते बघ, बघा बघा मित्रांनो. हा हा, काही नाही, आम्ही शिव्या घातल्याच नाही. आम्ही तुम्हाला मी अजून पण सांगतो, तुम्ही एका मुलाची आई आहे, तुम्हाला शोभत नाही हे. हा हा, हो, हा, बोला तुम्ही, बोला बोला.
जास्त बोलायला अजून येणार, अजून येणार.
अरे बाई, ऐक ना बाई, मी शिवी घातलीच नाही.
अजून येणार. मला माहिती आहे.
आता बघितलंस ना तू, शिवी घातली का मी?
माहिती आहे, सोडून दे.
मी यांची इज्जत करतोय की नाही?
बघ. मेन म्हणजे तू बोलायला गेलास ना तर तुझ्या अंगावरती, म्हणजे ह्यांना बोल, लेडीजला बोलायला पाहिजे.
मग?
आपल्याच अंगावरती येणार बोलायला गेलास.
अरे मग तेच आहे. काही नाही.
पोरगा असा मारलेला असतो.
असं आहे.
सोडून दे, पुढे बोलतो.
काय बोलली ते ऐकलीस ना?
ऐकलं, ऐकलं.
ऐकलास ना तू? अरे मग मी त्याच्यावर काय बोललो? चुकून लागला असेल, चुकून लागला असेल.
एका ट्रेनने जायचंय, 4 तासाचा प्रवास आहे, 4 तासाचा प्रवास सोडून द्या ना. पाय लागला.
चुकून लागला असेल.
कोण भेटत नाही हो. ताई, एक मिनिट, दादा, एक मिनिट.
मग मी ताई काय बोललो? चुकून लागला. आवाज कशाला?
4 तासाचा
चुकून कशाला? मी बोललो ना चुकून लागला असेल.
प्रवास आहे, संपून टाका ना.
हा, विचार.
कशाला भांडण करताय?
काय असेल ते बिंदास बोल.
4 तासाच्या प्रवासासाठी भांडणं करतात त्या, सोडून द्या ना.
अरे, चढल्यापासून बघतोय ना बाई, चढल्यापासून यांचं चालू आहे.
काय नाही झालं बस. यायला रुबाब करून झोपतात या लोक आणि आम्ही यांना ऐकायचं.
झोपतात म्हणजे पोरांची जागा होती.
हो, पोरांची जागा बिगा सांगू नका. सगळे जाण्यासाठी चालले तिथं.
शिवी देऊ नको, ए, शिवी देऊ नको, व्हिडिओ चालू आहे, शिवी देऊ नको.
सगळे जाण्यासाठी चालले तिथे.
झोपतात ना, अडवलं इकडे मग.
सगळे जाण्यासाठी चालले तिथे.
शांत बस,
हो, हे लोक कसे उभे आहेत बघा, हे लोक कसे उभे आहेत बघा.
इथं नाही ना, आम्ही कसे ते आमची
पोरं आहेत ना, पोरं आहेत तर तिकीट काढून जायचं मग. कन्फर्म तिकीट काढायचं आणि जायचं. कन्फर्म तिकीट काढायचं आणि जायचं. ते आम्हाला नको सांगू, आम्हाला नको सांगू.
नको, जा.
एक्सप्रेस जायचं पाहिजे काय? तिकीट काढायची ना, तिकीट, तिकीट काढायची, तिकीट.
ऐकणार नाही, राहू दे.
कन्फर्म तिकीट काढायची आणि जायचं. अरे ह्यांची.